आज आदिनाथ सहकार्य साखर कारखान्याचे अखेर लागलेले आहे याच्यामध्ये आता तुमच्या जगताप गटाची माघार झालेली आहे बागल गटाची माघार झालेली आहे काय ते होत पहिली प्रतिक्रिया काय आम्ही जो प्रस्ताव मानला होता त्याच्यामध्ये मला वाटतं काही ना मान्य झाला काही ना नाही झाला त्याच्यामुळं मी माघार घेतली बागलला मी माघार घेतलेली आहे काल आपण जिथे आपले मोहिते पाटील या ठिकाणी देखील बैठक झाल्याची माहिती मिळते नेमकं त्या बैठकीमध्ये काय करा त्या बैठकीमध्ये मला त्यांनी आग्रह केला की तुम्ही थांबा वगैरे म्हणून तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे कुठलीही गोष्ट एक हाती एक मुखी जी चांगली होती त्याला रिझल्ट चांगला मिळतो तो अनेकाचा जर त्या ठिकाणी हस्तक्षेप झाला तर ती संस्था असेल प्रपंच असेल व्यापार असेल राजकारण असेल ती व्यवस्थित चालू शकत नाही आणि लोकांना न्याय देऊ शकत नाही म्हणून ती एक हाती राहावी या दृष्टिकोनातून मी मोहिते पाटील आणि नारायण ते सोपवली हो आता यामध्ये आमदार मां, नारायण पाटील यांचे उमेदवार असतील तसेच मोहिते पाटलांचे उमेदवार असतील त्यांनी आता आपली भेट घेतलेली आहे त्या भेटीमध्ये काय चर्चा शुभेच्छा दिल्या शुभेच्छा दिल्या चांगलं काम करा लोकांचा विश्वास संपादन करा लोकांच्या जो तुमच्या सगळ्या नेते मंडळीबद्दल कारखान्याबद्दल जे त्यांच्या मनामध्ये उदरशीनता आहे अविश्वास आहे तो तो दूर करण्यासाठी तुम्ही काम करावं आणि त्यांना न्याय द्यावा तुम्ही शुभेच्छा दिलाय परंतु जगतापटाच काही मतदार आहे मतदारा शुभेच्छा दिल्या की अशा शुभेच्छा एक लक्षात घ्या मतदार हा सुद्धा आमच्यापेक्षा हुशार आहे मी शुभ शुभेच्छा देत असताना ह्या माझ्या वतीने किंवा मतदाराच्या वतीने नाहीये एखादा अतिथी आपल्याकडे आल्यानंतर त्याचं स्वागत करणं आशीर्वाद देणं शुभेच्छा देणं हे आपल्या संस्कृतीत आहे मतदारांना जो उमेदवार जे नेतृत्व योग्य वाटल त्याच्याबद्दल है गीधा। ते निर्णय घेतील विधानसभेला सक्रिय होता आपल्या महाविकास आघाडीच्या उमेदवारांसाठी जे उमेदवार आहेत निवडणुकीच्या विका त्यासाठी सुद्धा आपण तशाच प्रमाणे सक्रिय राहणार का नाही आता पंच नाही आता पंच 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 म्हणून काम करणार आव्हान नाही पंच म्हणून पंच म्हणून काम करणार आणि आता पंचाची भूमिका राबू द्या कारण मी सगळ्यापेक्षा आता तालुक्यामध्ये ज्येष्ठ आहे मी मतदान हे गुप्त असतो ते तुम्ही विचारायचं नाही मी योग्य माणसाला माझं मतदान देईल